मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता पेपर क्रमांक 2 सामाजिक विज्ञानावर आधारित 2024 मध्ये कशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेली आहे त्याला आपण डिटेलमध्ये आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, महा TET examination जर आपण टेट एक्झामिनेशन दिलेली आहे तर 100% ही एक्झामिनेशन क्वालिफाय करणं आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. सो यासाठी जर आपलं स्पेसिफिक सामाजिक विज्ञान आहे तर यावर टोटल 16 आपले मार्क्स जे आहे डिपेंड करतात. 60 गुणांसाठी प्रश्न या भागातून विचारले जाणार आहे. त्यामुळे कुठलीही एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी हे 16 मार्क्स कमी होत नाही. तर आपल्याला आता येणारे जे दिवस आहे या कमी दिवसामध्ये योग्यरित्या सामाजिक विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे. तर त्यासाठी आपण PYQsचा अभ्यास करीत आहोत. 2024चा हा प्रश्नसंच आहे ज्याला सविस्तररित्या आपण सोडवलेला आहे. 2024 मध्ये बघा कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेली, यातून काय होत आहे आपल्याला PYQ topic देखील आपल्याला कळून येत आहे की पर्टिक्युलर या टॉपिकवर अशा पद्धतीने प्रश्न विचारले गेली. फॉर एक्झाम्पल अँशियंटचं तुम्हाला मी डिवायडेशन करून सांगितलं की कशा प्रकारे या भागावर प्रश्न येतात, है ना. मेडिवलवरून कसे प्रश्न आलेले आहे, GK type प्रश्न कशा प्रकारचं असतं, असं सविस्तर भाग आपण समजावून सुद्धा घेत आहोत आणि त्याला डिस्कशन सुद्धा करत चालत आहोत. सो आजचा पर्टिक्युलर सेशन हा आपला सामाजिक विज्ञानावर आधारित लेक्चर क्रमांक तिसरा आहे, ज्यामध्ये आपण प्रश्न उत्तर म्हणजेच PYQs आपण डिस्कशन करीत आहोत. सो बघा, दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजांचे साठे असलेला जिल्हा कुठला आहे, है ना, जिथे काय आहे लोह खनिजांचे साठे आहे. फर्स्ट ऑफ ऑल मित्रांनो, प्रश्न खूप व्यवस्थित आपण समजून घ्यायचं, कारण प्रश्न की एकदा आपल्याला व्यवस्थित कळला तर आपण योग्यरित्या जे आहे उत्तर जे आहे ना देऊ शकतो. चला तर लक्षात घ्या, व्हेरी करेक्ट आन्सर आहे कोल्हापूर. ठीक आहे, कोल्हापूरमध्ये आपल्याला काय दिसून येतं, लोह खनिजांचे साठे दिसून येतं. दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात लोह खनिज महत्वाचं साठे आढळतात. विशेषतः चंदगड, गडहिंग्लज आणि आसपासचा जो भाग आहे तिथे हे खनिज काय आहे उपलब्ध आहे. त्या अनुषंगाने दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, हा, जिथे काय मिळतं आपल्याला लोह खनिजांचे साठे आपल्याला मिळाले आहे. तुम्ही सुद्धा आन्सर करू शकता.
चलो नेक्स्ट आहे, बौद्धिक क्षमतेवर आधारलेल्या विशेषीकरण सेवा व्यवसायांना कोणता व्यवसाय म्हणतात? ठीक आहे, आता हे बौद्धिक क्षमतेवर आधारलेल्या आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन ए आहे प्राथमिक, ऑप्शन बी आहे द्वितीयक, तिसरं ऑप्शन बघा तृतीयक आणि चौथं म्हटलेलं आहे चतुर्थक. आता आपल्याला या सगळ्या गोष्टी कसं असावं, योग्यरित्या माहीत असावं आणि अभ्यास करीत असताना सगळंच भाग तेवढंच महत्त्वाचं आपल्याला ठरतं. ठीक आहे, चला, सो प्राथमिक व्यवसाय काय होतं? ठीक आहे, तर प्राथमिक व्यवसाय म्हणजे निसर्गावर आधारित. ठीक आहे, हा त्यांना म्हटलं जातं जसं व्यवसायांमध्ये निसर्गाकडून थेट जो कच्चा माल मिळवला जातो, जसं शेतीतून, खाणकामातून, मासेमारी, वनीकरण, चराई हे प्राथमिक व्यवसायात म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे नैसर्गिक संसाधनावर अवलंबून असतात आणि नैसर्गिक वातावरणाशी हे थेट संबंधित असतात. तर येथे जे योग्य उत्तर आहे ते म्हणजे चतुर्थक. आता द्वितीयक विषयी सांगायचं झालं तर द्वितीयक व्यवसाय तयार केला जातं, जसं लाकडापासून आपण फर्निचर तयार करतो, बरोबर की नाही? ओके. तृतीयक जर आपण म्हटलं तर तृतीयक व्यवसायांमध्ये सेवा देणारे उद्योग समाविष्ट असतात, जसं वाणिज्य, वाहतूक, शिक्षण, आरोग्य, है ना. हा, तर हे सगळं. आणि चतुर्थक व्यवसाय म्हणजे बौद्धिक क्षमतेवर आधारलेले विशेषीकरण जे सेवा व्यवसाय आहे ते यामध्ये इन्क्लूड आहे, जसं की माहिती तंत्रज्ञान, संशोधन, शिक्षण, सल्ला, है ना, वित्तीय विश्लेषण इत्यादी व्यवसायांचं समावेशन आपण कशामध्ये करतो, तर चतुर्थक व्यवसायामध्ये करतो. त्यामुळे हा घटक मित्रांनो खूप व्यवस्थितरित्या तुम्ही अभ्यास करून घ्या. प्राथमिक व्यवसाय काय असतात, द्वितीयक व्यवसाय काय आहे, तृतीयक व्यवसायामध्ये कशाचं समावेशन आहे आणि चतुर्थक व्यवसायामध्ये कशाचं समावेशन आहे. यानंतरचा प्रश्न घेऊया. कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणारे शेती प्रकाराला काय म्हटलं जातं? आता इथे सरळ डायरेक्ट प्रश्न आहे. ठीक आहे, चार ऑप्शन आहे, ऑप्शन सुद्धा आपल्याला ओळखीचेच दिलेले आहे. ऑप्शन ए काय म्हणतं, बागायती शेती. ऑप्शन बी आपल्याला काय म्हटलेलं आहे, सखोल शेती. तिसरा आहे विस्तृत शेती की फोर्थ फलोत्पाद शेती. आता प्रश्न काय म्हणतो, कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणाऱ्या शेतीचा प्रकार कुठला हा? चला तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, आपला कमेंट बॉक्स ओपन आहे, यामध्ये आपण आन्सर करू शकता. आपलं जे ओपिनियन आहे किंवा पर्टिक्युलर प्रश्नावर आन्सर काय असू शकतं हे तुम्हाला सांगायला हवं. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे सखोल शेती. काय आन्सर आहे, सखोल शेती.
का बरं सखोल शेती? तर सखोल शेती जी आहे कमी क्षेत्रफळाच्या जमिनीवर आधुनिक साधनांचा वापर करून अधिक श्रम आणि भांडवल वापरून जे आहे जास्तीत जास्त इथे उत्पादन घेतलं जातं. या प्रकारात तंत्रज्ञान झालं, खते झालं, मजूर आणि सिंचनाचा वापर करून कमी जागेत अधिक उत्पादन जे आहे ते घेतलं जातं. यातून उत्पादन उच्च होतं. आधुनिक संसाधनाने युक्त आपल्याला वापर केलेला असतो. मजूर तंत्रज्ञान म्हणजे मनुष्यबळ आणि तंत्रज्ञानाचा इथे वापर केलेला असतो, है ना. हा, बागायती शेती म्हणजे हा शेतीचा प्रकार नसून पिके घेण्याची एक पद्धत आहे, ज्यात पाण्याची उपलब्धता असल्याने वर्षभर आपण काय करू शकतो, पिके घेऊ शकतो. विस्तृत शेती काय आहे? ओके, इथे बघा विस्तृत शेती सुद्धा आपल्याला ऑप्शनमध्ये आहे. तर या शेतीत मोठ्या जमिनीवर कमी प्रमाणात मजूर आणि खतांचा वापर करून शेती केली जाते, म्हणजे याचं बिलकुल अपोजिट झालं. ठीक आहे. फलोत्पाद शेती, याला फळ शेती सुद्धा आपण म्हणतो. यामध्ये फळे झालं, भाजीपालं, फुले जे आहे याचं लागवड केली जातं. एक विशिष्ट पीक उत्पादन व कमी जागेत जास्त उत्पादन घेणारा हे काय आहे, सखोल शेतीचा सहाय्यक उपप्रकार आपण याला म्हणू शकतो. ठीक आहे, चलो. आणि कुठे जर आपल्याला मित्रांनो डाऊट्स वाटतंय तर तुम्ही मला क्वेश्चन देखील विचारू शकता. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्यातील डॅश अति द्रुत गती एकमेव महामार्ग आहे द्रुत गतीचा. ठीक आहे, ए मुंबई पुणे, बी आहे पुणे आणि नागपूर, सी आहे मुंबई आणि कोल्हापूर, तिसरा आहे मुंबई आणि अमरावती. चला सांगा बरं, अति द्रुत गतीचा मार्ग महामार्ग कुठला? बर, आता फिरतो ना आपण, ठीक आहे, हा फिरतो की नाही? हा, जर तुम्ही फिरले आहात तर तुम्हाला एक गोष्ट माहिती असायला हवी. आणि ज्या रूटने आपण फिरतो, आपण बोर्ड वगैरे सुद्धा जे असतात ना ते पाहत चालायचं. ठीक आहे, त्या विचार म्हणजे त्यामुळे काय होतं, एक आपल्याला नॉलेज, आपण म्हणजे फिरण्यातून फक्त काय मनोरंजकच नाही तर ते आपल्याला नॉलेजसुद्धा, प्रत्यक्ष नॉलेजसुद्धा आपण गेन करीत असतो. तर मुंबई आणि पुणे, ठीक आहे, अति द्रुतगती महामार्ग आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट आहे तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा नदीच्या दरम्यान येणारा हिमालयाचा भाग. ठीक आहे, कुठला? पश्चिम हिमालय, बी आहे मध्य हिमालय, सी आहे पूर्व हिमालय आणि चौथा आहे वायव्य हिमालय. चला चला, ओके, आता सरळ इथे नदी क्षेत्रांच्या मधात येणारा विचारलं आहे. ठीक आहे, चला काय म्हणतात, तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा या नदींच्या दरम्यान कुठलं जे आहे हिमालयाचा भाग येतो. ठीक आहे, तर हा याचं योग्य उत्तर आपल्याला पूर्व हिमालय, इथे टिक करून देते मी, पूर्व हिमालय याचं काय आहे अगदी योग्य उत्तर आहे, पूर्व हिमालय. का बरं हे पूर्व हिमालय, तर लक्षात घ्या, तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा नद्यांच्या दरम्यान जे आहे पूर्व हिमालय भाग म्हणून ओळखला जातो. हा भाग आसाम हिमालय म्हणून ओळखला जातो. यात मुख्यत्वे अरुणाचल प्रदेश आणि भूटानचा समावेश होतो. हिमालयाच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे नदी आधारित वर्गीकरण जर केलं तर यामध्ये तिस्ता नदीच्या पश्चिमेला आणि ब्रह्मपुत्र नदीचं जे पूर्वेला असलेला भाग आहे जो आसाम हिमालय म्हणून ओळखला जातो. त्यामुळे योग्य उत्तर काय आहे इथे, पूर्व हिमालय. नेक्स्ट आहे, पंजाबचा राज्य पक्षी कुठला आहे सांगा बरं. ए आहे पोपट, बी आहे बाज म्हणजे गरुड, ठीक आहे, तिसरा आहे कबूतर आणि चौथं की कावळा. हा, राजपक्षी कुठला? चला, सो करेक्ट आन्सर आहे गरुड. ठीक आहे, चला, राज्यपक्षी बाज आहे, प्रतिकात्मक आहे, वेगवान आणि शक्तीचा. नेक्स्ट आहे, अंबाला हे शास्त्रीय उपकरणासाठी निर्मित करणारे शहर असल्याने त्यास डॅश शहर असं म्हणतात. ठीक आहे, काय आहे अंबाला, काय आहे शास्त्रीय उपकरणाची निर्मिती करतं, त्यामुळे त्याला काय आपण म्हणतो, औद्योगिक शहर, धार्मिक शहर म्हणतो त्याला, प्रवास शहर की विज्ञान शहर आपण म्हणतो. ठीक आहे, आता इथे थोडं लॉजिक जरी वापरलं तरीही आपण इथे उत्तर देऊ शकतो. व्हेरी करेक्ट आन्सर विज्ञान. का बरं? कारण लक्षात घ्या, अंबाला शहरात काय होत आहे, शास्त्रीय उपकरणाची निर्मिती होत आहे, त्यामुळे ते कशाशी जोडलं जाऊ आपण, विज्ञानाशी संबंधित आहे है ना, त्यामुळे ऑप्शन 4 इथे करेक्ट आहे. आता इथे औद्योगिक आहे, शास्त्रीय उपकरणाचं उत्पादन हे एका उद्योगाचा भाग असला तरीही औद्योगिक शहर हे अधोरेखित नाही. ठीक आहे, ठीक आहे, चल नेक्स्ट. हा, समोरच्या प्रश्नाकडे जाणार आपण. ऑल ऑफ you येतंय, आवाज येतंय?
नेक्स्ट, उत्तर व दक्षिण भारतातील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखले जाणारी पर्वतरांगा कुठली आहे? ए सातपुडा, बी आहे सह्याद्री, सी विंध्य आणि चौथा आहे अरवली. सांगा बरं काय उत्तर आहे याचं? चला, तर थोडा मॅप जे आहे त्याकडे लक्ष जर आपण दिलेलं तर आपण योग्यरित्या ह्या ज्या क्वेश्चन्स आन्सर सिरीज आहे त्याला आपण आन्सर करू शकतो. चला, व्हेरी करेक्ट आहे विंध्य. ओके, विंध्य पर्वतरांग उत्तर आणि दक्षिण भारतामध्ये प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखली जातं. ही रांग मध्य भारतात स्थित असून भारतीय भूभागाचं नैसर्गिक विभाजन ही करते. चला, नंतरचा प्रश्न आहे रेषालेख आणि स्तंभलेख हे काय आहे? एक मितीय आकृती आहे, बी आहे द्विमितीय आकृती, सी आहे त्रिमितीय आकृती आणि चौथा आहे वितरणात्मक आकृती. सो व्हेरी करेक्ट आन्सर हे आहे वितरणात्मक आकृती, कारण रेषालेख म्हणजे हिस्टोग्राम आणि स्तंभलेख म्हणजे बारग्राफ, हे वितरणात्मक ग्राफ्स आहे. चला, ॲडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर कुठलं? माउंट मॅकिनले, बी आहे माउंट मिचेल, सी आहे माउंट ॲकॉन्वा, सी आहे माउंट एल्ब्रुस. चलो, चला, तर इथे चारही ऑप्शन माहीत असावं. ऑब्व्हियसली माउंट ॲकॉन्वा हा याचं योग्य उत्तर आहे. आता योग्य उत्तर देण्यापूर्वी इथे बघा आपण काय बघत आहोत. ॲडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणता आहे? ॲक्वाकानवा. Then आपण बघतो की हे जे आहे पश्चिम गोलार्धातील सर्वात उंच शिखर असून याची उंची जी आहे 6959 मीटर आहे. आणि माउंट मॅकॅलेचा जर विचार केला तर हे उत्तर अमेरिकेतील जे आहे उंच शिखर आहे. माउंट मिचेलचा जर विचार केलं, हे उत्तर अमेरिकेतील सर्वात उंच शिखर नसून ते अमेरिकेतील एक शिखर आहे. आणि माउंट एल्ब्रुस जे आहे ते युरोपमधील सगळ्यात उंच शिखर आहे. ओके, चल, त्यानंतरचा प्रश्न आहे, टांझानिया आफ्रिकामधील मृत ज्वालामुखी डॅश आहे. A Fujiyama, B Mount Kilimanjaro, C आहे काटमाई आणि फोर्थ आहे व्हिझुवियस. चल, तर काही आन्सर करू शकत असेल तर नक्कीच तुम्ही करायला हवा. चला, तर हे माउंट किलीमांजारो आहे, कारण हा एक जे आहे संमिश्र ज्वालामुखी असंही याला म्हटलं जातं. हा ज्वालामुखी कठीण लावा जे आहे म्हणजे ज्वालामुखीची राख आणि खडकांच्या अनेक थरापासून बनलेला एक उंच आणि शंकूच्या आकाराची ज्वालामुखी आहे. ठीक आहे, चलो, तर हे थोडं आपण भूगोलाकडे वळलेलो आहोत. तर भूगोलाचा भाग देखील आपल्याला कसं व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे, है ना. हा, कारण बघा तुम्ही सुद्धा एक अनुभव घेत आहात आणि प्रॅक्टिकली सुद्धा आपण जॉग्राफीला जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे एक जे परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी इझिली तुम्ही आन्सर करू शकाल. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? गोड पाणी म्हणतो ना आपण. चला, ए आहे मानसरोवर, बी आहे वुलर सरोवर, सी आहे दाल सरोवर आणि चौथं म्हणतं सांभर सरोवर. चल, ठीक आहे. चला, तर योग्य उत्तर आहे सांबर सरोवर नाही. का बरं, इथे थोडा बघून घ्या. मानस सरोवर जे आहे, ठीक आहे, हे तिबेटमधील एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे जिथे पाणी गोठलेले असतं आणि ते यात्रेकरू जे आहे पक्ष्यांसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. Then Wular सरोवर जे आहे हे काश्मीरमधील गोड पाण्याचे एक सरोवर आहे आणि आशियातील सगळ्यात मोठ्या गोड पाण्याच्या सरोवरांपैकी एक वुलर सरोवर आहे. दाल सरोवर जे आहे हे काश्मीरमधील आणखीन एक प्रसिद्ध गोड्या पाण्याचे सरोवर आहे. ठीक आहे, आणि <clears throat> सांबर सरोवरचा जर आपण विचार केलेला तर सांबर सरोवर हा गोड पाण्याचं नसून हे खारा पाणी जे म्हणतो आपण, खाऱ्या पाण्याचे हे सरोवर आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे जे नाही ते विचारलं आहे, तर यापैकी कुठलं नाही, तर ऑब्व्हियसली सांबर सरोवर. ठीक आहे, चला.
खाऱ्या पाण्याची आहे. ठीक आहे, सॉल्ट वॉटर याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये. That's why very correct answer D. Next आहे, कॅनेडियन राष्ट्रीय लोहमार्ग पश्चिमेकडील ब्रिटिश कोलंबिया आणि लॉला जोडतो. कुठला आहे हा लोहमार्ग? चला बघा बरं, चार ऑप्शन आहे. ठीक आहे, Nova Scotia option A, B आहे Montreal option B, Ottawa option 3 आणि ऑप्शन 4 आहे व्हँक्युअर. सो सांगा बरं. चलो, हा तर योग्य उत्तर आहे यांचं व्हँकुव्हर. ठीक आहे, चला. हा, सोबतच मित्रांनो, महा TET एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो या कंप्लीट कोर्समध्ये डेली लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. लाईव्ह सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण बघू शकता. सोबतच MCQs आपल्या प्रॅक्टिस करीत आहे. PYQs with detail solution मित्रांनो आपल्याला मिळेल आणि कंप्लीट गायडन्स एक्झामिनेशनसाठी आपल्याला मिळणार आहे. याची फीज आहे 3000 रुपये. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन करू शकता. ठीक आहे, चला तर एकदा मी तुम्हाला रिकॅप करून देऊ इच्छिते. आता होतंय काय, आपण हा प्रश्नपत्र तर अॅनालाइज केलेला आहे, तर यामधील जे सगळ्यात महत्त्वाच्या बाबी आहे ते आता आपण जाणून घेऊया. क्लिअर आहे? चला, सामाजिक विज्ञानामधील सगळ्यात पहिला जो भाग आपण जाणून घेतलेला आहे तो इतिहासावर आधारित आहे. ठीक आहे, तर इतिहासामधील कुठले घटक आपण अभ्यास करायला हवे, तर नोट डाऊन करा, किल्ल्यांचा आपण अभ्यास करावा, कारण किल्ल्यांवर वारंवार आपल्याला काय विचारलं जात आहे, PYQs विचारले जात आहे. ठीक आहे, त्यानंतर ऑब्व्हियसली गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण भाग यांचा अभ्यासा. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पर्टिक्युलर जे स्टेट बोर्डच्या बुक्स आहे मित्रांनो ते आपण वापरू शकता या अभ्यासाकरिता. ठीक आहे, यानंतर इतिहासाचं विभाजन करून सांगितलं होतं मी तुम्हाला, प्राग ऐतिहासिक काळ, आद्य ऐतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ काय आहे म्हणून. सो या भागाचं खूप व्यवस्थित म्हणजे अत्यंत तुम्ही असं समजू शकता की अत्यंत बेसिक पासून तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर आहे कालमापन पद्धती यांचा अभ्यास करा. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला अभ्यास करायचं आहे बरं. त्यामुळे कालमापन पद्धती हा एक महत्त्वाचा टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यानंतरच्या भागात जे अँशियंट बुकलिस्ट आहे मित्रांनो, अँशियंट टाइम पिरियडच्या संपूर्ण बुकलिस्ट तुम्ही अभ्यास करा. बुकलिस्ट अभ्यास करा. यासोबतच बुकलिस्टमधून आपल्याला जोड्या ओळखायला किंवा बरोबर जोडी कुठली आहे, चुकीची जोडी कुठली आहे, तर हा भाग येतोय. यातून समोर जे आहे आपण मुघल शासकांचा अभ्यास करा, म्हणजे मध्यकालीन इतिहासावर देखील प्रश्न येत आहे. जसे अँशियंटचा भाग मी सांगितलेला आहे कुठलं कुठलं अभ्यास करायचं, त्याचप्रमाणे या प्रश्नपत्रिकेनुसार जे हायलाइटेड महत्त्वपूर्ण TYQ topic आपण काढलेले आहे ते म्हणजे मध्यकालीन इतिहास. ठीक आहे, अभ्यास केल्यानंतर शेरशाह सुरींचा अभ्यास केला, सूरवंशाचा अभ्यास करा. तुम्ही कशाचा अभ्यास करा, सूरवंशाचा मित्रांनो अभ्यास करा. हे झालं की पर्टिक्युलर अँशियंट टाइम पिरियडचे कॉइन्स आपल्याला अभ्यास करायचा आहे. काय करायचं आहे, अँशियंट टाइम पिरियडचं तुम्हाला कॉइन्स अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, कॉइन्स अभ्यास झाल्यानंतर आधुनिक इतिहासाला सुरुवात करा. आधुनिक इतिहासातील जसं अँशियंटचं बुकलिस्ट आणि ऑथर मी सांगितलेलं आहे, सेम त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, आधुनिक इतिहासाचं बुकलिस्ट अभ्यास करायचा आहे आणि as well as author name सुद्धा आणि पर्टिक्युलर त्या बुकचं काय गाभा काय आहे, सारांश काय आहे, हा भाग अभ्यास करा. Is it clear? चला, इतकं जेव्हा अभ्यास करून झालेला आहे तर आपण समोर जाणार. समोर गेल्यानंतर मी परत तुम्हाला आधुनिक इतिहासावर जे क्रोनॉलॉजिकल इतिहास आहे म्हणजे कालक्रमानुसार जे घटना आहे, ठीक आहे, त्याचा अभ्यास करा. सरळ तुम्ही डिवाइड करून घ्या, 1885 पासून तर 1905 पर्यंत अभ्यास करा. Then 1905 पासून तुम्ही 1920 पर्यंत अभ्यास करा किंवा 1919 पर्यंत अभ्यास करा. 1920 पासून तर 1942 पर्यंत किंवा 1947 पर्यंत आपण इथे अभ्यास करतो. ठीक आहे, तर हे काय करायचं आहे, म्हणजे इथून का बरं, कारण इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापनेपासून तर माउंट बॅटन योजनेपर्यंत तुम्ही अभ्यास करा असं मला म्हणायचं आहे. ठीक आहे, चल यानंतर बघा अँशियंट टाइम पिरियडचं जे टर्मॉलॉजी आहे म्हणजे अँशियंट टर्म्स म्हणजे शब्दावली, ठीक आहे, हे विचारलं जातं, त्यामुळे यालाही स्किप करू नका. Then राज्यशास्त्राला सुरुवात करा. ठीक आहे, राज्यशास्त्राला सुरुवात केल्यानंतर युरोपियन कंपनीचं आगमन हा एक टॉपिक अभ्यासा, कारण युरोपियन कंपनीचं आगमन जेव्हा तुम्ही अभ्यास करताना त्यातूनच आपल्याला वसाहत किंवा पर्टिक्युलर त्यांची फॅक्टरीज जे होत्या किंवा सेंटर काय होतं, केंद्र ज्याला आपण म्हणतो ना, ते आपल्याला जाणून घेण्यामध्ये काय होत असतं, मदत होते.
ठीक, बरं, ठीक आहे. हा, यासमोर मी सांगितलेलं पर्टिक्युलर आपण एन्शंटचा भाग बघतो. आता एन्शंटचा भाग बघितल्यानंतर आपण पर्टिक्युलर बुक लिस्टकडे आलेलो. ठीक आहे. आणि बुक लिस्ट आल्यानंतर आपण भूगोलाकडे गेलेलो. राज्यशास्त्राचं भागातून कशा प्रकारे प्रश्न विचारले गेले ते सुद्धा आपण काय केलं, अभ्यास केलेला आहे. पंचायती राज अभ्यास करा. ठीक आहे. एक पर्टिक्युलर संपूर्ण जे राज्यशास्त्र आहे ते आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि यासाठी स्टेट बोर्डचे बुक्स अभ्यास करा, पंचशील तत्वांचा अभ्यास करा. ठीक आहे. मानव अधिकारांचं जाहीरनामा काय आहे, ठीक आहे, संयुक्त राष्ट्रसंघ काय आहे, कधी त्यांचं इस्टॅब्लिशमेंट झालेलं, ठीक आहे, हे असं घटक अभ्यास करा. परत भूगोलकडे जा, भूगोलामध्ये संपूर्णतः बेसिकपासून सुरू करा, म्हणजे तुम्हाला सगळा घटक जे आहे लवकरात लवकर कळून येईल. सोबतच आपल्यासोबत जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर कंप्लीट मित्रांनो कोर्स अवेलेबल आहे महा TET examination करिता पेपर 1 आणि पेपर 2चं ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि उद्या आपण 2018चा प्रश्नपत्र अभ्यास करूया. Thank you.